कोकणात सगळं सौंदर्य नष्ट होणार आहे म्हणून पत्रा देवीला आपण साकडे घालायचो की ह्या संकटातून आम्हाला वाचवा वाच्ट। सरकारला सुबुद्धी आणि सरकारला सुबुद्धी दे आणि हे रद्द करायची सुबुद्धी दे अठ्याण्णव साठ आमचं कोकण होणार आहे

जे काही राज्य सरकार त्या ठिकाणी जे काही महामार्गाचं जे काही काम या ठिकाणी त्यांनी चालू करण्याचं ठरवलं याच्यात अर्थाने त्या योग्य करून ज्या काही शेतकऱ्यांना होणारी काही हानी आहे ती योग्य दूर व्हावी एकंदरीतच या समस्त संकटापासून आपलं कोकण सुरक्षित राहावं या सद्यातून हे समस्त कार्यकारिणी आणि हे प्रमुख त्या ठिकाणी तुम्हाला देखील त्यांच्या रणाकडे सांगणं बंद करतात ते तुम्हा देवतांच्या रणाकडे प्रार्थना घडून घ्या आणि जे काही सरकारला चांगली सद्बुद्धी व्हावी आणि त्या योग्य करून जे काही होणारी हानी आहे टाळावी असा तुम्हाला चमत्कार दाखवून द्या इच्छित करा समस्त लेकरांच्या ठिकाणी आता बायाकडे संरक्षण चांगल्या प्रकारचं भरभराट प्राप्त होईल असा आशीर्वाद प्राप्त करून द्या इच्छित मनोअर्थ परिपूर्ण करा केलेली सेवा मान्य करून घेऊन समस्त लेकरांचं सर्वोदुपरी सांभाळ करा रक्षण करा कल्याण करा आणि बरोबर निसर्गाचं रक्षण करा